आज आपण बघूया उकडीच्या मोदकाची रेसिपी. तर इथे मी नारळ फोडून घेतला आहे आणि एअर फ्रायरमध्ये टू हंड्रेड डिग्री सेल्सिअस असं सेट करून दहा मिनटासाठी टायमर सेट करून छान दहा मिनटासाठी बेक करून घेणार आहे. त्याच्यामुळे ना नारळावरचा जे कवच आहे तो सहज पटकन निघून जातो, आपल्याला जास्त त्याच्यासाठी ना मेहनत करायला लागत नाही. तर ह्या पद्धतीने आता दहा मिनटं झालेले, थोडंसं आपण ह्याला गार करून घेऊया आणि सर्वात अगोदर त्याचे जे एजेस आहे, जे त्याचे कॉर्नर्स आहेत ते सुट्टे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही चाकू वापरा किंवा चमचा वापरा आणि त्याला सुट्टं करून घ्या. आणि आपण हे पण बघणार आहोत की तुम्ही बेक केल्यानंतर ना तुमच्या नारळावर छान अशा चिऱ्या आल्यात कशा. चिऱ्या आला असतील तर ते व्यवस्थित निघेल, नसेल आला तर अजून पाच मिनटासाठी ठेवून द्या. त्यासोबतच तुमच्याकडे हातोडी असेल किंवा तुमच्याकडे बेलणं असेल तर ना त्यांनी थोडंसं त्याला हलक्या हाताने असं डॅप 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 करून घ्यायचं, म्हणजे वरचं कवच ना मोकळं होतं आणि पटकन निघतं. तर या पद्धतीने आपण हलक्या हाताने त्याला फक्त वरून थोडंसं मारून घेणार आहोत आणि अगदी सरसकट जे आपलं गर आहे नारळाचा तो निघून बाहेर येतो, आपल्याला जास्त मेहनत करायला लागत नाही. तर ह्या पद्धतीने आपण आता हे वरचं कवच आहे ते काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता की हे किती व्यवस्थित निघून आले. दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला छान उकळी आली का हे गर जे आहे ते दोन मिनिटासाठी फक्त त्या गरम पाण्यामध्ये वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन मिनिटानंतर साईडला काढून घ्या, थोडंसं थंड होऊ द्या. तुमच्याकडे अगदी पिलर असतो भाजींला पील करण्याचा, त्याच्या मदतीने जे वरचं गराच्या वर जे हे तपकिरी रंगाचं साल आहे ते काढून घ्यायचं. ते पटकन निघतं आणि जास्त तुम्हाला मेहनत करायला लागत नाही. आणि ते झाल्यानंतर आता आपण हे जे बारीक काप करून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर आता आपण सगळ्यात अगोदर सारण करून घेऊया. सारण करण्यासाठी मेजरमेंट करूया की किती आपलं खोबऱ्याचं चव आहे. तर इथे माझं दोन कप आहे, त्यासाठी एक कप गूळ घेतला आणि इथे मी खसखस घेतली आहे. वेलचीची पूड आणि जायफळची प पूडसुद्धा लागणार आहे. तर सर्वात अगोदर सारण करण्याच्या साठी आपण जो नारळाचा चव आहे तो छानपैकी परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं भरपूर होतात आणि आपल्याला छान त्याच्यामधलं जे मॉइश्चर आहे ते मॉइश्चर कमी करायचं आहे, थोडंसं कोरडं करायचं आहे. ते केल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. गूळ अगदी पटकन घालायचा नाही. गूळ घातलं तर मोदकातनं ना गुळाचं पाणी नंतर असं झिरपतं बाहेर. तर आता आपण गूळ घालून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून गुळाला छानपैकी आपण वितळून देऊया. आपला गूळ जो आहे ते पूर्णपणे छानपैकी छानपैकी वितळला पाहिजे. त्यानंतरच आपण आता ह्याच्यामध्ये खसखस घालायची. खसखस पण छानपैकी भाजून थोडीशी खसखस जी आहे ती आपण काय म्हणतो बारीक करून घ्या आणि मग नंतर त्याच्यामध्ये घाला. सोबतच वेलचीची पूड आणि जायफळाची पूड घालून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कसं चेक करायचं की आपलं सारण छानपैकी झालेलं आहे, तर एक चमचा घ्या, चमच्याच्या साहाय्याने चेक करा की जसं अगर सपोज मी आता इथे एका चमच्यामध्ये सारण घेतले तर ते त्या चमच्याचा आकार घेत आहे का. आता ह्याच्यामध्ये मी वाटीत काढल्यावर त्यांनी छान असं चमच्याचा आकार घेतला, म्हणजे सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता सारण साईडला ठेवूया, गार करायचं आहे, गरम सारण वापरायचं नाही. आता मी इथे दोन कप नारळाच्या चवासाठी एक कप तांदळाचं पिठी घेतली आहे. त्यासाठी मी सव्वा कप पाणी गरम करायला ठेवले. पाणी छान उकळल्यावर त्याच्यामध्ये तांदळाची पिठी घालायची. त्याच्यासोबतच त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, साखर आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला झाकून दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे पिठाला. तर ह्याच्यावर एक झाकण ठेवूया आणि छान दोन मिनटाची वाफ करून घेऊया आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम कमी ठेवायची आहे. दोन मिनटानंतर गॅस बंद करा आणि थोडंसं सारण, अगदी जास्त थंड करायचं नाही आहे, थोडंसं थंड झाल्यावर आपण आता ह्याला काढून घेऊया. तर मी इथे पोलपाट घेतलेलं आहे. लाकडीचं पोलपाट असल्यामुळे ना मळताना जास्त त्रास होत नाही आणि ते छान मळलं जातं पीठ. तर पाण्याच्या सहाय्याने ना ह्याला दहा मिनटं छान आपण मळून घेणार आहोत. पीठ छान असं आपल्याला कंटिन्युअस मर्दून घ्यायचं, त्याच्यामुळे ना लवचिकपणा छान येतो पिठाला. पीठ जेवढं लवचिक होईल ना तेवढे तुमचे मोदक छान होतील आणि ना त्याला अजिबात चिरा दिसायला नाही पाहिजे. चिरा असतील तर आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित तयार झालेलं नाही. तर ह्या पद्धतीने आपलं पीठ रेडी झालेलं आहे. त्यासोबतच एकीकडे पाणी गरम करा आणि त्याच्यावर एक भांडं ठेवून त्याच्यावर हे पीठ ठेवून द्या आणि वरून कॉटनचा कपडा ओला करून झाकून ठेवा, पीठ सुकत नाही. आता तेल आणि पाण्याचा हात करून असे जे कॉर्नर्स आहेत पारीचे ते छान पातळ करून घ्यायचे आहेत. मधला भाग थोडासा जाड ठेवला तरी चालतो. आणि आता ह्या पद्धतीने आपण त्याला छान असं बोटाच्या साहाय्याने पातळ करून घेऊया आणि आपलं सारण घालून घेऊया आणि छान अशा कळ्या काढून घेऊया. कळ्या काढताना वरून ते खालीपर्यंत व्यवस्थित त्या कळ्या करून घ्यायच्या. थोडंसं तेल आणि पाण्याचा हात घेऊन कळ्या पाडत जायच्यात, त्याच्यामुळे ना कळ्यासुद्धा व्यवस्थित होतात आणि त्या चिरतही नाहीत. तर ह्या पद्धतीने एक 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 करून आपण कळी जी आहे ती पाडून घेऊया. स्टार्टिंगला थोडंसं आपल्याला जमायला त्रास होतो, पण जसं तुम्ही प्रॅक्टिस करत जाल ना तर हे खूप छानपैकी आपल्याला जमतं. तर या पद्धतीने सगळ्या कळ्या ज्या आहेत त्या पाडून घेऊया. जेवढ्या जास्त कळ्या आपण पाडू तेवढे छान मोदक तयार होतात. आणि या पद्धतीने आता एक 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 करून कळी पाडून घेऊया आणि कळ्या पाडून झाल्या की एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून फिरवून त्या कळ्या पूर्ण अशा बंद करून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता की आपण वरून खालीपर्यंत छानपैकी त्या कळ्या ज्या आहेत पाडून घेतल्यात. आता एकाच डायरेक्शनमध्ये त्याला खालून असं पकडून फिरवून घ्यायचं आहे आणि छानपैकी वरची बाजू बंद करून घ्यायची आहे. आणि जेवढं एक्सेस पीठ आहे ते पीठ आपण काढून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता की ते किती छान अशा कळ्या येतात. तर आता हे जे वरचं पीठ आहे ते एक्सेस पीठ काढून घेऊया.
आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदकसुद्धा तयार करून घेऊया. तर आपला मोदक तयार झालेला आहे. अगदी पटकन होतो, फक्त थोड्याशा टिप्स आणि टेक्निक्स फॉलो केलं ना खूप सहज होऊन जातो. तर आपण दुसराही तसाच करून बघूया. त्यासोबतच अजून एक मी केला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही सारण अगोदर न घालता पहिल्या कळ्या पाडून घ्या आणि मग सारण ॲड करा, तरीही ते सोपं जातं. तर ह्या पद्धतीने आपण आपले मोदक करून घेऊया.
मोदक तयार करताना स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवा. स्टीमरमध्ये पाणीला छान उकळी आली की त्याच्यावर एक मळमळचा कपडा ठेवा किंवा तुमच्याकडे हळदीची पानं असतील तर हळदीची पानं ठेवून छान ह्याला वाफ काढून घेणार आहोत. अगदी खूप जास्त मोठे मोदक असतील तर पंधरा मिनटं किंवा बारा मिनटं छान वाफवून घेतले तरी तयार होतात असे.